नागपुरातील टिळक पुतळा इथल्या भाजप कार्यालयात भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये शहर अध्यक्ष बंटी कुकडे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. तर मुंबईत भारतीय जनता प्रदेश कार्यालयामध्ये आवारामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन भारतमाता पूजन करण्यात आलं. हिंदुस्थान प्रकाशन संस्थेचे माजी संपादक रमेश पतंगे यांच्या हस्ते हे ध्वजवंदन करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त काँग्रेसच्या मुंबई इथल्या टिळक भवनमध्ये ध्वजवंदन सोहळा झाला. यावेळेस प्रदेशाध्यक्ष नाना पाटोले उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी भिवंडीतल्या पद्मश्री अण्णासाहेब जाधव विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय इथं आयोजित कार्यक्रमात राष्ट्रध्वज फडकावला. सरसंघचालकांनी यावेळेस उपस्थितांना मार्गदर्शन केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूरमधल्या महाल इथल्या मुख्यालयामध्ये संघाचे नागपूर महानगर संघचालक राजेश लोया यांनी तिरंगा फडकवला. यावेळेस त्यांनी भारत मातेचं पूजन देखील केलं.